आदरणीय mukhymantri fadnavis साहेब यांना पण ही सगळी माहिती दिली की Nanded जिल्ह्यामध्ये जी काही अतिवृष्टी झाली आणि जे काही नुकसान झालं ते राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय Ajit Dada Pawar साहेबांची समक्ष भेट घेतली आणि विशेषतः मुखेड तालुक्यामध्ये लेंडी धरणामुळे जे प्रचंड मोठं नुकसान झालं त्या संदर्भातली माहिती दिली. काल त्यांच्या सूचनेनुसार त्या भागामध्ये मी दौरा पण केला, वस्तुस्थिती पण समजावून घेतली आणि याचा अहवाल सुद्धा मी म्हणजे माझी माहिती आणि mukhymantri महोदय, माननीय upmukhyamantri महोदय आणि मदत पुनर्वसन विभागाला मी देणार आहे. खरं तर खूप मोठं कहर झाला. हसनाळमध्ये 5 जणांचा मृत्यू झाला. आपण जर बघितलं मुक्रमाबादमध्ये जवळपास 100च्या वर जनावर दगावली. रावणगाव असेल, हसनाळ असेल, या 6 गावाचा जर अंदाज घेतला तर 400च्या वर लहान मोठी जनावर, मग कोणाची शेळी असेल, कोणाची गाय असेल, कोणाची म्हैस असेल, अशा पद्धतीचे जनावर त्या ठिकाणी वाहून गेलेले आहेत. रावणगाव आणि हसनाळची लोक आज अक्षरशः रस्त्यावर आहेत. त्यांच्या अंगावर कपडे नाही आहेत, त्यांची भांडे, कपडे, जे काही कागदपत्र महत्वाचे असतील ती सगळी वाहून गेलेली आहेत. शासन अतिशय त्यांच्या पाठीमागं खंबीरपणाने उभा आहे. शासनाने त्यांना जी मदत पुरवायची आहे ती मदत मोठ्या प्रमाणावर पुरवण्याचं काम चालू आहे. Nanded च्या सचखंड गुरुद्वाराने देखील मोठी मदत करण्याची भूमिका घेतली आणि या सगळ्या 6-7 गावामध्ये 2 टाइमचं जेवण हे गुरुद्वाराच्या वतीनं त्या ठिकाणी सुरू आहे. वैद्यकीय सेवा देखील शासनाची असतानाही गुरुद्वाराची व्यवस्था त्या ठिकाणी आहे. दुर्दैव एवढंच आहे की लोकांना राहायला आजही जागा नाही आहे आणि जे काही टेम्पररी शेड मारलेले आहेत ते शेड अतिशय चुकीचे आहेत. या संदर्भामध्ये मी माननीय mukhymantri महोदयांना त्यांच्या कानावर या गोष्टी घालणार आहे. परंतु जे काही घडलं ते काही चांगलं घडलेलं नाही, अतिशय दुर्दैवी घटना आहे. मुक्रमाबादला बालाजी कंकरे या तरुणाने व्यवसाय सुरू करावा यासाठी गुजरात राज्यामधनं 60 मोठी जनावरं खरेदी केली. त्याच्यातले 48 जनावर जागेवर मेली आणि त्याचे बछडे सगळे वाहून गेले. परवा मी घटना घडली त्या दिवशी फोन केला, ते आत्महत्या करायला निघाले होते. त्यांना सगळ्यांनी समजावून सांगितलं, धीर देण्याचा प्रयत्न केला.
कारण शेवटी एवढं केल्यावर असे जर होत असेल तर माणसाच्या समोर पर्याय दिसत नाही, पण तो काय आत्महत्या पर्याय होऊ शकत नाही. दुर्दैवानं आपल्या इथं कोटबाजारमध्ये देखील घटना घडली. ग्रामपंचायतीचे सदस्य नासिरभाई आणि त्यांच्या पत्नी यांचा दुर्दैव मृत्यू झाला आणि आपल्याही भागामध्ये साधारणतः kandhar आणि Loha तालुक्यात मिळून एक 20च्या जवळपास जनावरं या याच्यामध्ये दगावलेली आहेत. नैसर्गिक आपत्तीचा जो काही नियम लागलाय त्या नियमाप्रमाणे मग हसनाचे असतील का कोटबाजारचे असतील, जी मयत झाली त्यांच्या मयतांना मदत करण्याची भूमिका शासनाने घेतलेली आहे. मी त्या दिवशी माननीय तहसीलदारांना फोन केला आणि तहसीलदारांनी तात्काळ ॲक्शन घेतली आणि या सर्व अतिवृष्टीच्या वेळेस दर 2.5-3 तासाला दोन्ही तालुक्याचे तहसीलदार आणि संबंधित अधिकारी आम्ही सातत्याने एक दुसऱ्याला बोलत होतो. मी प्रशासनाला धन्यवाद देईन की प्रशासनाने अतिशय जागरूक राहून मदत करण्याची भूमिका kandhar लोह्यामध्ये घेतलेली आहे. थोडंसं लेंडीच्या संदर्भात काही थोडीफार दिरंगी झाली असेल तरी माननीय जिल्हाधिकारी महोदयाने जी 400 लोक झाडावर अडकली किंवा शेतात अडकली होती त्यांना 12 तासाच्या नंतर सुटका करून घेण्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी खूप प्रयत्न केले. NDRF मार्फत त्या टीमसुद्धा तिथं पाठवल्या आणि नंतर पर्यायाने मिलिटरी आली आणि त्या सगळ्या गोष्टीतून लोकांना दिलासा देण्याचं काम निश्चितपणानं झालेलं आहे. aadawa घेताना kandhar मध्ये 7 पैकी 5 मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आणि Loha तालुक्यामध्ये 6 मंडळात अतिवृष्टी झाली. पंचनामे करण्याच्या सूचना शासनाने तात्काळ त्या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि आपण बघितलं असेल की राज्याचे mukhymantri फडणवीस साहेबांनी या गोष्टीला गांभीर्याने घेऊन स्वतः स्टेटमेंट केलं की लेंडीच्या भागामध्ये ढगफुटीसारखा प्रकार झाला आणि 206 mm पाऊस एकाच दिवशी झाला, एवढा पाऊस आजवरच्या इतिहासात झाला नव्हता. त्याच्यामुळे स्वतः राज्याच्या प्रमुखाने ही भूमिका घेतल्यावर आणखी काय बारकावे राहिले तेवढंच शोधण्याचं आमचं काम आहे, त्याच्यापेक्षा वेगळं काही करावं असं मला वाटत नाही. अतिशय बाब ही सरकारने गांभीर्याने घेतलेली आहे आणि त्याच्यातून मार्ग निघाला. मी त्या भागामध्ये गेलो, त्या भागाचा एक माजी खासदार आहे. मी त्या भागामधनं 2 लोकसभेच्या निवडणुका लढवल्या. राष्ट्रवादीचा प्रमुख म्हणून जरी असलो तरी दोन्ही बाजूनं माझे त्यांचे संबंध आहेत आणि मी माननीय mukhymantri महोदयाला हीच विनंती करणार आहे की त्या 6-7 गावचे सरसकट पंचनामे झाले पाहिजे. बघण्याची अवस्थाच नाही.
रावणगाव असेल की हसनाळ असेल, 100% रस्त्यावर आहे. वाईट अवस्था याची आहे की रोडवर बसून लोक जेवत आहेत. परत जर असा पाऊस आला तर दुर्दैवाने त्यांना थांबण्यासाठी सुद्धा आसरा नाही, ही परिस्थिती निर्माण झाली. त्याच्यामुळं सरकार म्हणजे सरकारच्या प्रमुखाने जी भूमिका घेतली तर मी त्यांनी निश्चितपणाने त्याचा पाठपुरावा करेन.
Loha kandhar मतदारसंघामध्ये आज दोन्ही ठिकाणी आपण आढावा बैठकीचं आयोजन केलं, आढावा बैठका घेतला. साहेब, कसा प्रतिसाद होता? अधिकाऱ्यांनी अतिवृष्टीबद्दल आपल्याला काय सांगितलंय आणि कशी माहिती आहे?
आणि आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने तीन गोष्टी महत्त्वाच्या होत्या, परंतु सगळ्या विभागाला मी बोलवलेलं होतं. एक तर काल झालेल्या अतिवृष्टीमुळे किती गावाचा संपर्क तुटला, त्याच्यातून किती रस्ते वाहून गेले, किती पुलं वाहून गेले किंवा किती पुलं पाण्याखाली आले, किती शेतकऱ्यांचं नुकसान झालं, काय जीवितहानी झाली, या संदर्भातला aadawa होता. माननीय तहसीलदार महोदयाने, दोन्ही तहसीलदार महोदयाने या संदर्भातली माहिती दिली. बांधकाम खात्याने, जिल्हा परिषदेने ज्या गोष्टी रस्त्याची तूट, रस्त्याच्या संदर्भातली माहिती दिली आणि बाकीच्या इतर डिपार्टमेंटला, मग पशुसंवर्धन विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, त्यांना पण सूचना दिल्या की अशा वेळेस काही होऊ शकते, कुठली साथ निर्माण होऊ शकते, अधिकाऱ्यांनी त्यांच्या ठिकाणी उपस्थित राहिलं पाहिजे अशा पद्धतीच्या सूचना दिल्या. प्रतिसाद तर चांगला मिळणारच आहे. एखादा अधिकार आला नाही म्हणजे प्रतिसाद नाही असा अर्थ होत नाही. कारवाई करणारी यंत्रणा ही सगळी उपस्थित होती आणि योग्य पद्धतीने कारवाई केली. ज्यांचं नुकसान झालंय त्यांना नुकसान भरपाई मिळणार, जीवितहानी झाली त्यांनाही पण मदत मिळणार, मनुष्यहानी झाली दुर्दैवानं आपल्या मतदारसंघामध्ये दोन जण दगावले त्यांना पण आपण मदत केली. त्याच्यामुळं हताश होण्याचं काही कारण नाही आहे. शेवटी निसर्ग आहे, निसर्ग कोपल्यावर कोणाचं काही चालत नाही, पण निसर्ग कोपला तरी सरकार जेवढी शक्य असेल तेवढी मदत करेल.